thank mm -hmm. you दिवाळीला तुम्हाला टेंबूच पाणी येणार आणि तुम्हाला दिवाळीची आंघोळ टेंबूच्या पाण्यानं घालणार तीन वर्ष पुढे गेली दिपवाळी तीन वर्ष पुढे गेली तीन वर्ष आंघोळीची दिपवाळी झाली तीन तीन अरे काही लोकांनी असं वर करून ठेवलं आता येईल मग येईल पाणी येईल भिजर अरे असंच वर राहिल्या अजून सुद्धा तिथं काही भागामध्ये पाणी नाही तीस टक्के भागामध्ये आज फक्त पाणी आपल्या मात्र तुम्ही कधी सॅटेलाइट इमेज बघा सगळे आता व्हॉट्सअप फेसबुक आणि सगळं गुगल बिगल बघणार आहे तुम्ही जर गुगल वरती बघितलं तर आपल्याकडे होली ताखाली क्षेत्र फक्त तीस टक्के आहे कारण आपल्याला का माल राहण जास्त आहे आपल्याकडं जमिनीचा पोत कमी आहे आपल्याला जर तुम्हाला शेती करायची असेल प्रचंड भांडवल भांडवलच्या जायला लागेल मध्ये लॉकडाऊन मध्ये आपले सगळे दुकानदार मंडळी इकडे आले आल्यानंतर सगळ्यांनी शेतीचे कामच कुणी किती चालू दुकानदार मंडळी ज्याच्याकडे भांडवल होतं ती तुम्ही आम्ही जे कष्टकरी आहेत सर्वसामान्य आहे सर्वसा तिने आहे या शेतीमध्येच काम करावं लागते आणि नुसत्या शेतीवरती आपला विकास होणार नाही शेतीला शेतीपूरक व्यवसाय पाहिजे हमी भाऊ शेतीच्या मालाला पाहिजे भविष्य काळामध्ये शेतीवरती प्रक्रिया करणारे उद्योग व्यवसाय हिथ उभार पाहिजे तर आपला विकास होणार तर घरामध्ये पूर्वी करता एक असायचा खाणारी दहा असायची आता नाही दहा जणांनी राबलं तर घर चालतं ही परिस्थिती आता आलेली आहे महागाई प्रचंड मोठ आहे आज प्रत्येकाला काम केलं पाहिजे तर गाठीला दोन रुपये शिल्लक राहतात नाहीतर नुसतं एकचण करायचं बाकीच्या खायचं हे दिवस बदलणार त्यामुळं भविष्यात शेती बरोबर शेती माल प्रक्रिया उद्योग आपल्याला परिसरात उभा करायचे एखादं चांगलं हॉस्पिटल इथं असावं एखादं मेडिकल कॉलेज इथं असावं येतात एखादी चांगली एमआयडीसी इथे असावी का या युवकांना वाटत मी मग सांगितलं इथून तीस चाळीस किलोमीटर वरती बसवड आहे देशातली सगळ्यात मोठी एमआयसी बसवड लावणार आहे अठरा हजार एकरांची एमआयडीसी होत्या सात हजार एकर त्यात अॅक्वायजेशन झाले सात हजार एकर आता जागा त्यांनी ताब्यात घेतल्या पहिला फेज त्यांचा पूर्ण होतोय तो वाढत वाढत अठरा हजार जाणार आहे तिथल्या आमदाराची अशी भूमिका पाहिजे होणाऱ्या की त्यातले काहीतरी एखादा भाग माझ्या भागात का होत नाही हजार दोन हजार एकरांची एमआयसी माझ्या भागात का होत नाही ही भूमिका भविष्यातल्या आमदारांनी घेतली पाहिजे ती मी घेत म्हणून मत मागायला आले मला माहित आहे काय दीडशे अकरा झाली तिथं आज एक हजार पोर काम करत दीडशे एकरात मला सांगा पाचशे हजार झाली किती मुलांना काम नाही मी मध्ये शिरवळला गेलो आपल्या जे शे दोनशे मुलं तिथे काम करतात अठरा हजार पंधरा हजार पंचवीस हजार रुपये पेमेंट पोरांना पोरं एखाद्या हॉल मध्ये असं सा, बॅचलर सारखे राहतात त्याची लग्न झालेत संसार इकडं आहे मुलं बाळ इकडं आहेत बायको इकडे आहे आणि तिथं मुलं अठरा पंधरा हजारासाठी तिथं जाऊन राहते अरे हे चित्र कधी बदल राहायचं इथंच काहीतरी करूया ना इथं चांगले उभा करूया ना इथंच लोकांसाठी देऊया ना ह्याच्यासाठी काहीतरी आपल्याला केलं पाहिजे परवा तुम्हाला आहे करगणीला मोठी सभा झाली सभेत काय निरोप द्यायचा तिथे निरोप तुम्हाला मिळाला किंवा निरोप मिळाल्याशिवाय इथे एवढी गर्दी होणार नाही पण मला माहित आहे तो निरोप आहे ते भविष्यासाठीचा निरोप आहे निर तो निरोप आहे ते तुमचा आम्हाला एकत्रितपणे आपण काम करायचा निरोप आहे तुमचा तो निरोप आहे तो भविष्यातलं राजकारण कशा पद्धतीनं आपण समागमानं करायचा ह्याचा निरोप आहे ते सुद्धा विचार केल्याशिवाय बोलत नाहीत त्यांना सुद्धा माहित आहे कोण रेस का घोडा आहे आणि कोण लग्नात नाचणारा घोडा आहे यातला फरक त्यांना पण माहित आहे त्यांना माहीत आहे आपल्याला समन्वयात आहे त्यांनी त्यांच्या परीनं राजकारण आजपर्यंत केलं पण त्यांच्या जीवावरती बेतण्यासारखं राजकारण खान गोड्याचं राजकारण सुद्धा याच तालुक्यात झालं त्यांच्या अंगावरती गाडी घालण्यासारखं सुद्धा खराब राजकारण आणि असं कधीच नव्हतं एवढं टोकाचा आधीच कधी असा अरे तुम्ही तुमच्याबद्दल राजकारण करा तुम्ही तुमचा विचारधारेने राहा तुम्ही तुमचं नेतृत्व मोठं करा मारामारीचं हनामारीचं टोकाला जायचं राजकारण कधीच नव्हतं पण ते सुद्धा या पाच वर्षात मागच्या पंचवार्षिकला आता जे उमेदवार आहेत माझे आमदार त्यांना मागे लागलो तुम्ही हात जोडून त्यावेळी बरोबर राहा सदाभाऊची शेवटची निवडणूक आहे त्यावेळी तुम्ही मदत करा पुढच्या वेळी शंभर टक्के राहू विकासाचं राजकारण आपण चांगल्या पद्धतीने करू पण त्यांनी त्यावेळी पण ऐकलं नाही आणि यावेळी सुद्धा न ऐकता उमेदवार आज आपल्याला थांबवायसाठी उमेदवारी आहे का काय अशी परिस्थिती आहे त्यांची बी टीम म्हणून ते काम करतात काय अशी परिस्थिती आम्हाला तर वाटते त्यांची बी टीम मेडिकल कॉलेज जर इथं झालं तर उद्या अक्षर वाटून देऊ नका इतकं चांगलं काम मी करतो बाळेवाडीला आपण आता पुण्यश्लोक आईला देवी होळकर यांच्या नावावरती एक शैक्षणिक संकुल आपण चालू करतोय हजारो मुलं तिथे शिक्षण येतील या आठपाडी तालुक्यातल्या कानाकोपऱ्यात तिथं मुलं शिक्षणा येतील काय लोकांना तिथे रोजगार मिळेल काही लोकांना तिथे काम मिळेल भविष्यात हा विकास प्रचंड मोठ्या प्रमाणात आपल्याला करायचा एखाद्या इथं जसं वन जागृती युनिट आम्ही चालू केलं छोटा कारखाना तिथं भविष्यात एखादा चालू करायला लागेल प्रचंड लोकांचा हाल होतोय आपला ऊस कुणाकडे तर आपल्याला पाठवायला दिल ते बिल देव तो ते वजन मग किती मारते ते तुम्हाला माहिती वजनात तर किती पाप करते काट्यात किती मारते तुम्हाला माहित सगळं बदलायचंय आपल्याला सगळं बदलायसाठी होतो काय त्यामुळे पुढच्या पाच सहा दिवसामध्ये ही निवडणूक तुम्ही हातात घेतली पाहिजे त्या त्या युवकांच्या हातात ही निवडणूक आहे तुम्ही घराघरापर्यंत केलं पोहोचलं पाहिजे ही निवडणूक चिन्ह नवीन आहे तुतारी वाजवणारा माणूस पहिल्यांदा मतदारसंघात आहे ही निवडणूक चिन्ह लोकांच्या पर्यंत पोहोचवा लोकांना सगळ्यांना समजून सांगा माझ्या माता भगिनी घरात आहेत त्यांनाही समजून सांगा वयोवृद्ध लोक आहेत त्यांनाही समजून सांगा चिन्ह नवीन असल्यामुळे थोडंसं ते पटवणं गरजेचं आहे त्या मशीनवरती चौथ्या नंबरला माझं नाव आहे चार नंबरला वैभव दादा सदाशिवराव पाटील निळ्या शर्ट घातलेला चिकना फोटो तिथं आपण तिथं दिलेला आहे त्या फोटो समोर तुतारी वाजवणारा माणूस असं चिन्ह आहे त्याच्या समोरचं बटन तुम्ही दाबायचं दाबणार आहे ते तुमच्याकडून मला बळ मिळणार आहे तुमच्याकडून आशीर्वाद मिळणार आहे तुमच्याकडून सदिच्छा मिळणार आहे आणि तुमच्याकडून ताकद मिळणार आहे जी ताकद पाच वर्ष आपल्याला उपयोगात येणार आहे भविष्यात चांगले शाश्वत विकास आपल्याला करायचा आहे यासाठी ही पोट तिडकी आहे ते बोलतोय ते आहे बोलतो ते बोलतोय ते करायचंय हे बोलतोय ते भविष्यात आपल्याला चांगल्या पद्धतीने या मतदारसंघात तुमच्या डोळ्यानं तुम्हाला बघायला मिळेल ही अपेक्षा इथं ठेवून मी तुमच्यावर आलोय तुम्ही उत्सुर स्वागत केलंय ह्याचं रूपांतर मतात झालं पाहिजे एक नंबरला हि मध्ये तुतारी वाजवणारा माणूस पाहिजे जबाबदारी तुम्हाला देतो तेवढी जबाबदारी पेळा त्याला खरं सांगतो तुम्हाला बोलणं एवढं सोपं नसतं बोलण्यासाठी सुद्धा रक्त आठवायला लागतं पण बोलण्याबरोबर कामासाठी सुद्धा रक्त आठवे एवढा शब्द तुम्हाला पुन्हा एकदा देतो तुम्हाला अभिमान वाटेल असंच काम इथं घडेल हे शब्द देऊन माझा आपल्याला मनोगतीतच थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र